ठेकेदाराची बेफिकीरी...नांदूर शिंगोटेत चक्का जाम. नाशिक जिल्ह्यातील नांदूर शिंगोटे येथे शुक्रवारी दुपारी सुमारे चार तास वाहतूक कोंडी झाली. बायपास रस्त्याचे काम सुरू असताना ठेकेदाराने कुठल्याही पूर्वसूचनेशिवाय रस्ता खोदल्यामुळे गावातून वाहतूक वळवावी लागली आणि त्यामुळे गावात अक्षरशः चक्काजाम झाला. नांदूर शिंगोटे गावाबाहेर जाणाऱ्या बायपास रस्त्याचे काम काही दिवसांपासून सुरू आहे. मात्र आज दुपारी ठेकेदाराने अचानकपणे रस्ता खोदल्याने दोन्ही बाजूंची वाहतूक गावातून वळवावी लागली. शुक्रवार असल्याने साप्ताहिक बाजारात मोठी गर्दी होती आणि अरुंद रस्त्यामुळे वाहनांच्या चार ते पाच किलोमीटरपर्यंतच्या रांगा लागल्या. पोलिसांनी सायंकाळी उशिरा वाहतूक सुरळीत केली, पण नागरिकांना तब्बल चार तास मनस्ताप सहन करावा लागला. नागरिकांचा आरोप आहे की ठेकेदाराकडून पूर्वसूचना न दिल्यामुळे असा गोंधळ वारंवार होत आहे. वाहतुकीची अशी परिस्थिती टाळायची असेल तर प्रशासनाने ठेकेदारांना काम नियोजनबद्ध आणि पूर्वनियोजित पद्धतीने करण्यास भाग पाडले पाहिजे, अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नांदूर शिंगोटे, नाशिक.